आज देशाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते, संघर्ष योद्धा, जननायक खासदार राहुलजी गांधी यांचा जन्मदिन आहे. त्या जन्मदिनानिमित्त त्यांनी दिलेला नारा डरो मत हा जो नारा आहे ते पत्रकार प्रत्यक्ष आपल्या जीवनात अंगीकारत न भीता निर्भीडपणे निरक्षीर विवेकबुद्धीने लिखाण करत असतात. म्हणून राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुखेड शहर व परिसरातील सर्व पत्रकारांचा टी शर्ट देऊन आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पत्रकारांचं काही संघटनावर निवड झाली होती, त्या पदाधिकाऱ्यांचा आणि पत्रकारांचे संघ संघटनेचे अध्यक्ष मेहताबभाई शेख यांचा वाढदिवस होता. तो वाढदिवस आम्ही या ठिकाणी राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्तच साजरा केला आणि या ठिकाणी समाजाचे, तालुक्याचे प्रश्न निर्भीडपणे मांडावे, डरोमत या उक्तीला खरोखर ठरवावं अशा अपेक्षा व्यक्त करून आम्ही पत्रकारांचा सन्मान केला.
ओके, बहुत बढ़िया.
ते काँग्रेसचे सर्वासर्वे राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकाराचा यथोचित सन्मान व्हावा यासाठी आपण या छोट्याखानी सत्कार समारंभाचं आयोजन केलं.
जोरात बोला.
त्यानिमित्त माझ्या वतीनं मी कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंदरीकर माझ्या वतीनं या सर्व पत्रकारांना टी शर्ट आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन आम्ही त्यांचा यथोचित सन्मान केला. आणि पत्रकारांचं कार्य असंच गोरगरिबासाठी, वंचित पीडितासाठी तत्पर असावं यामागचा हा हेतू आहे. त्यानिमित्त या राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही त्यांचा यथोचित सन्मान केलेला आहे.
राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त मुखेड या ठिकाणी माननीय माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवाचा यशो यथोचित सत्कार व राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहताबभाई यांचासुद्धा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा करण्याचा योग योगायोगाने या ठिकाणी आलेला आहे. सर्व पत्रकार बांधवांनी या कार्यक्रमा कार्यक्रमासाठी आपला अमूल्य वेळ दिलेला आहे. त्यांनी प्रखर आणि लोकांच्या जनहितासाठी आपली लेखणी वापरावी आणि या राहुल गांधी गांधी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि मी आभार मानतो. Thank you very much.